नमस्कार मित्रांनो, चला तर आज बघूया कोकणातली आमच्या अजून एक खास रेसिपी, ती म्हणजे नीरफणसाची कापा. आमच्या एका रिलेटिव्हचं नीरफणसाचं झाड ह्या पावसामुळे आणि वाऱ्यामुळे मोडान पडलेला आणि बरेच सारे नीरफणस त्यांचा नुकसान झाल्यामुळे त्यांच्याने सगळ्यांका वाटून टाकले आणि त्याच्यातीलच दोन नीरफणस माका त्यांनी दिलेले, ती मी आणलंय आणि घरी साफ स्वच्छ धुवून अशा प्रकारे गोल त्याची कापा करून घेतलाय. नीरफणसाच्या फळांका थोडंसं चीक असतात, त्यामुळे थोडासा गरम पाणी करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये ही कापं भिजून एक 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायची. 10 मिनटानंतर ही कापा स्वच्छ धुवून घ्यायची आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं आगळ टाकायचो आंबट म्हणून. त्याच्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडासा चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद टाकायची आणि याच्यामध्ये आपलं मालवणी गरम मसालो पण टाकून घ्यायचो. तुम्ही ऑप्शनसाठी तिखट कोणताही मसालो याच्यामध्ये टाकू शकताय. आणि ह्या सगळा अगदी व्यवस्थित मिक्स करून परत 5 ते 7 मिनटं मुरण्यासाठी ही कापं ठेवून द्यायची. आता ही कापं मुरेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. म्हणजे हे फ्राय करण्यासाठी आपणाक थोडंसं बारीक रवो घेवचो असा आणि तुमच्याकडे जर मॅगी मसाला असेल तर तो ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाका, नाहीतर काही गरज नाही. या मिश्रणामध्ये आपणाक अगदी थोडासा मीठ टाकूचो असा आणि थोडंसं गरम मसालो परत टाकूचो असा. फ्राय करण्यासाठी तयार केलेलो हो रवो अगदी व्यवस्थित मिक्स करून आपणाक घेवचो असा. आता चुलीवरती किंवा गॅसवरती आपलं तवो गरम करण्यासाठी ठेवा आणि अगदी थोडासा वरती तेल टाकून घ्यायचं आणि ह्या तेलामध्ये ही सगळी कापं रवा लावून आपणाक फ्राय करून घेऊची असत. अशा प्रकारे रवो लावून आपणाक ही सगळी कापा तव्यावर टाकूची असत. अगदी हलके साईडने तेल सोडूचं असा आपणाक आणि याच्यामध्ये ही फ्राय करून घेऊची असत. एक साईड भाजून झाल्यानंतर आपणाक ही कापा पलटी मारूची असत आणि दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित फ्राय करून घेऊची असत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही नीरफणसाची कापा खाण्यासाठी तयार असत. ह्या नीरफणसापासून एक भाजी पण केली जाता, सेम बटाट्याच्या भाजीसारखी. तसंच काही लोक बेसन लावून ही नीरकापा तळतत पण. एक नीरफणस जवळजवळ वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये 100 ते 125 रुपयामध्ये मिळतात, म्हणजे हे नीरफणस महाग पण असत. तर तुम्ही ही रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा तुमच्या घरी. तोपर्यंत धन्यवाद.